गार्ड, सावधान! सन्मान गार्ड, राष्ट्रध्वज को सलामी देंगे. राष्ट्रध्वज सलामी.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की! भारत माता की! भारत माता की! सन्मान गार्ड, बाजू शत!
जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलटाणीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
सन्मान बगल शस्त्र. यहाँ पे आने के लिए आदेश. सन्मान विसर्जन.
उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचे तहसील कार्यालय पोलादपूरच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व पोलादपूरवासियांना आणि सर्व भारतीय नागरिकांना पंचायत समिती पोलादपूर प्रशासनाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी कपिल घोरपडे, तहसीलदार पोलादपूर. पोलादपूर तालुक्यातील सर्व जनतेला देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशासन म्हणून आम्ही सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. शासनाच्या ज्या लोकोपयोगी योजना आहेत, त्या सर्व योजनांचा लाभ तळागाळातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. मी आज सर्व जनतेला असं आवाहन करतो की सर्व समाज उपयोगी योजना लाभ घेण्यासाठी आपण आपल्या स्तरावरून स्वतःहून प्रयत्न करावेत व प्रशासनाला सहकार्य करावे. मी पुन्हा एकदा सर्व तालुक्यातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.